सरळ लोट. घाण बघ, सरळ लोट. बघाय काय लागलीस? पटापट आवर. 8 वाजले तरी अजून लोटतायच घरात. काय बघायला लागलेस? पटापट आवर की, अजून कपड्या घड्या करायला चालू ती. हा हा म्हण आहेत का? बरोबर आवरा येत नाही सकाळ सकाळ. आज एवढं बडबडायला लागलोय, वातावरण शांत कसं काय? कसं काय शांत बसलंय आज? आवर की स्वयंपाक, किती उशीर? हा, काय बोलत नाही म्हणून लयच करायला लागलेस. पटापट आवर. हा.
सकाळपासून शांत बसले, शांत बसा.
आज जरा हलवा येत ना सकाळ सकाळ. आवर बरोबर.
शांत बसा. मी सकाळपासून शांत बसले ना, उगाच नादाला लागायचं नाही.
काय नादा लागाय?
आमच्या कामात काय लोडबडू?
काय होत होत नाही तुला?
काय होत नाही? जेवढं होतं तेवढं करायला लागले ना. सकाळपासून करायला तुम्हीच की.
कोण लोडबड करायला? पटापट आवर की मग, किती उशीर लागला?
काय पटापट आवर? हात आहे, मशीन नाहीये आणि दोनच हात आहेत मला.
चार हात करूया काय?
काय चार हात करूया? काय चार हात करूया?
अरे कहना क्या चाहते हो?
दोन्हीच चार.
कसलं दोन्हीचं चार?
लगीन करू काय? ते तुला मदतीला होतील नाही.
आई बायको सांभाळायची होईना, आई एकीला घालायचं होईना, लगेच करू काय? दोनाचं चार करते.
ते माझं बघतो काय करायचं.
चाराचं आठ करशील.
माझं बघतो तुला काय.
बघतो काय माझं बघतो.
जरा मदत करायची ना मग.
मदतीला आणतो की मग.
काय मदतीला आणतो? उरसून लगीन करायला मोकळं झालायचं की.
मग तुला होत नाही म्हणल्यावर.
बसलायचं.
होत नाही म्हणल्यावर 9 वाजले तरी अजून जेवण नाही.
9 वाजलं तरी जेवण नाही. मला जमते तेवढं करणार मी.
बरोबर आवर मग.
बरोबर आवरून.
नाही तर जातो बघ लगेच.
जा जा.
आणलं परत.
काय आणलं?
कळल.
आईला घालायचंय ना, तिला काय खायला लागते काय नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आणलं कळलं.
घालायच होय ना.
मग काय, आई माझ्या मागे की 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 लावलायचा.
बरोबर आवर, त्याला गरम झालाय.
बरोबर आवर.
हा.
नुसतं कुठल्याही कामात कुरबुर कुरबुर मागं आहेच उठल्यापासून.
पटापटा आवरायची काम मग.
काय पटापट आवरायचे?
घरात ना घरात माणूस आला की कामं सगळी झाली पाहिजे.
मदत करायचं ना मग. होय.
होत नाही तर म्हणून नाही म्हणून चांगलं की जाऊन आणतो बघ.
तिथे तुम्हाला द्यायलाच बसल्या सगळ्या.
आहेत.
कोण आहे?
आहे आमचं.
किती?
मस्त.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तिथं हाईला सांभाळायचंय ना, दुसरं लग्न करते.
आहे ती.
कोण आहे ते? गावात बसले तुम्हाला थोबड बघून कोण द्यायचे का पोरगी तुम्हाला?
मस्त आहे. थोबाडाकडे कोण बघून देतोय आपल्याला?
नाही, बाय सुद्धा मिळायची नाही तुम्हाला.
बायच आपल्याला मिळेल.
होय. लगीन करायला चाललंय. लेकर लग्नाचं, लेकरांचं वय झालं होतं लग्नाचं आणि आता हे लगीन करायचं.
पटापटा आवरायची मग काम.
काय पटापट आवरायची?
जळायला लागले आवर.
काय झालं?
भाजी कर लवकर, भुका लागले.
तुम्ही किचन मध्ये कशाला येताय हो माझ्या मागे किरकिर करायला?
वाजले किती? 9 वाजले तरी दुकानावर जायचं कधी मग?
बायकांची कामं अशीच असतात, तुम्हाला दिसत नाही. सगळं सांभाळून आम्हाला नाही, तुम्हाला सुद्धा ह्या आपल्या माणसाला सांभाळायला लागतं.
आम्हाला सांभाळायला लागतो. काय सांभाळ? दोन चपात्यानं भाजी देते, झालं सांभाळ.
दोन चपात्या भाजी त्याला करायला लागत नाही.
बाकीच काय करायला येत नाही मग.
काय करायला येत नाही?
काय ते?
काय ते सांगताय तर. एक दिवस तुम्ही माझी कामं करा, मी तुमची कामं करते, बघूया.
जा जा दुकानात इधर किल्ले.
त्यापासून होतं किर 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 किर. आणि दुसरं लगीन करायला निघाला. खबर पाहिलं का अशात दुसरं लगीन करतो.
एक नंबर.
एक नंबर.
शाहरुख खान माझ्याकडे येते.
खान काय तुमच्याकडे येतो?
दुकानाचा माझ्या.
होय. बघितलं की एवढं गोरा चार वेळा पावडर थापतोय. पावडर
तुम्ही काळा असून थापत नाही.
काळ्याला आम्हाला गरम असतोय.
हो, गोऱ्याला असतंय.
होय.
म्हणतं पिक्चर फिल्म सिटी मध्ये पैसे मिळवायला.
होय. मध्ये पैसा मिळावा लागला. कोण द्यावा लागले?
आवर आवर.
कोण द्यावा लागले?
आवर.
हा, मग कोण तुम्हाला बायको द्यायची?
आवर.
बायको कोण द्यायची?
आवर.
आवाज खाली, डोळं खाली, ओरडायचं नाही. गौगुमानं जेव्हा होईल तेव्हा खायचं, नाही तर जायचं बोंबलत. तुम्हाला कोणी एक दिवस
परत अवघड होईल.
काय परत अवघड?
होते.
काय होत नसतंय, कोणातून काय राहत नसतंय. अवघड होईल. बायको करायला नाही घालायला दुसरी.
जातोच बघ.
जावा इथून.
जातोच.
जातो. ती लावली माझ्या मागं. आता काय, आता ऐश्वर्या रायच भेटायची, दुसरी बायको करू. गल्लीतल्या बायको सोडून अशा बघते का? बघत सुद्धा नाही बाबाच्या तोंडात. लगीन करायला.
अजून आवरलं नाहीस?
आलं बघ आणि किरकिर करायला. आता गेलं ना हो.
मला भुका लागल्यात, आवर.
भुका लागल्यात म्हणजे? आता माझं काय शांत बसलंय?
जमत नाही म्हणून सांग.
काय जमत नाही? काय जमत नाही?
पाहिजे काय?
तुम्ही आणच बघू कोण आहे ते सटवी. जाऊ घेऊन या.
आधी जेवतो मग जातो.
मग जेवतो. स्वतःला लय गर्व आहे की असं वाटतंय मला बायको मिळेलच.
आहे म्हणून तुला सांगतोय मी. 56 मिळतात.
56 मिळतात?
मग?
नाही नाही, 56 पैकी मी 56 आले, 55 पैकी एक तर आणून दाखवा जावा.
55ला 56च की, 57 म्हणाय पाहिजे.
56 मिळतात ना? मला काढा बाजूला, बघू एक तरी आणा. 55 राहू दे, मी 56 आली, 55 मधली एक तरी आणा जावा.
आणतो हावर. लय झालंय.
मी आहे म्हणून टिकले नाही,
वाट वाट वाट. दिवसभर नुसतं कोर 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 नुसतं चालत.
तुमचं का माझं?
काम नको काय पटापट, मग वाजले किती?
जाताय ना? जाताय ना? डोक्याला ताप केला.
पट्टच ना वर आलोच.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लय जणांनी असलं डायलॉग मारली, लागल्या अंगावर यायला माझ्या, पक्क फेकून मारत्या मला.
काय काय लागलाय असं किरकिर किरकिर करायला? तिथं आवाज यायला लागलाय मला. हा.
पटापट कामावर येत नाही, पक्क फेकून मला मारतेस.
मग तुमचं कशाला तोंड चालतंय सकाळ सकाळी? देवाधर्माची नावं घ्यायची ना जरा.
कुठल्या देवाचा माझा घेऊ?
लागलायसा बडबड बडबड बडबडायला.
आवर.
हा, आवर.
पटापट आवर. लागले मला.
जरा तर माणसागत राहत जावं की.
माणसागतच जनावरागत तू राहतेस.
हा? बायकांच्या मागं बायका जर किरकिर किरकिर लावायचं प्रत्येक कामात. कशाला मागं लागतंय सर? करा लागलेत ना बायका?
जातेस का? जातेस का नाही? धरून
जातेस का नाही? काय काय भीतय काय?
भीते काय म्हणजे? तुझ्या आत्ताच ना आवाज काय का येऊ तिथं?
काय चालतं?
देत नाही तुला.
देत नाही तुला.
असे किती येत्यात?
किती येते? किती येते?
57 आले, तू 58 येत.
57.
तरी सुद्धा बेलो ना.
57 मधले मीच टिकल्या, बाकीचे बोंबलले सगळे गेल्यात, बोलत नाही. 57 मधले मीच टिकले, बाकीचे एक सुद्धा तुमचं ते वाघरा आणि तुमचं थोबड कोण गेल्या सगळं, राहिल्या नाही कोण.